नमस्कार, मी S R PAWAR. आजचा विषय अतिशय दुर्दैवी आहे आणि आज धनंजय देशमुख यांनी जे वक्तव्य दिलेलं आहे की जर आम्हाला न्याय मिळणार नसेल तर आम्ही आमचं आयुष्य संपवू, आम्ही आमचं जीवन संपवणार आहोत, अशा पद्धतीचं दुर्दैवी वक्तव्य त्यांनी दिलेलं आहे. आणि एखाद्या व्यक्तीवरती किंवा एखाद्या कुटुंबावरती इतकी वाईट वेळ यावी आणि अशा पद्धतीनं इतका छळ व्हावा किंवा न्याय मागण्यासाठी त्यांना अनेक मोर्चामध्ये सहभागी व्हावं लागणं हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि त्यांचं आज जे वक्तव्य आलेलं आहे की जर आम्हाला न्याय मिळत नसेल, आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न होत असेल आणि लिंक असूनसुद्धा <clears throat> जी एक खंडणीपासून सुरू झालेली लिंक खुनापर्यंत येऊन पोहोचलेली आहे, एवढी लिंक असूनसुद्धा ज्या वाल्मिक कराडचं नाव तीनशे दोनमध्ये येत नाही किंवा वाल्मिक कराडवरती मकोका सुद्धा लागत नाही, तर ही संपूर्ण परिस्थिती उद्वेग आणण्यासारखी आहे, निराशाजनक ही संपूर्ण परिस्थिती आहे असं जर म्हटलं तर ते अजिबात चुकीचं होणार नाही. आणि याच परिस्थितीमधून मग धनंजय देशमुख यांनी जे वक्तव्य दिलेलं आहे की सरकारला एक इशारा सुद्धा दिलेला आहे की जर आम्हाला न्याय मिळणार नसेल आणि आरोपींना जर वाचवण्याचा प्रयत्न होत असेल तर मग आम्ही आमचं आयुष्य संपवू. त्याचबरोबर या पाठीमागे निश्चितपणे वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडच्या गँगची फार मोठी दहशत सुद्धा आहे. त्यांच्या म्हणण्याचा अर्थ हा सुद्धा आहे की जर वाल्मिक कराडला जर जामीन मिळणार असेल, वाल्मिक कराड जर बाहेर येणार असेल आणि वाल्मिक कराडच्या गँगच्या माध्यमातून मग आमचं जगणं मुश्किल होऊ शकतं, अशा पद्धतीने त्यांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सांगायचं तर नाही ना, हा सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे. या संपूर्ण परिस्थितीला काही लोक जबाबदार आहेत का? तर हो, निश्चितपणे यामागे काही लोक जबाबदार आहेत आणि यांच्यामुळेच ही सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे, हे सुद्धा नाकारून चालणार नाही. सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे की वाल्मिक कराड याचा अंतर्भाव तीनशे दोनमध्ये असायला हवा होता, तो अजूनही झालेला नाही. तर मग यातला प्रमुख जर दोषी जर कुणी असेल तर तो स्वतः वाल्मिक कराडच आहे. वाल्मिक कराडमुळेच ही संपूर्ण परिस्थिती आलेली आहे का, हा सवाल सुद्धा उपस्थित होत आहे. मग ह्या धनंजय देशमुख यांच्या कुटुंबाला एका बाजूने न्याय मिळायला हवा, मात्र दुर्दैवी परिस्थिती अशी आहे की त्यांच्यामध्ये अशा पद्धतीने न एक नैराश्याचं वातावरण जर निर्माण होत आहे आणि त्यांच्या मनामध्ये स्वतःला संपून घेण्या इतपत जर भावना निर्माण होत आहे तर या संपूर्ण परिस्थितीला कोण कोण जबाबदार आहेत त्यांची एक यादी मी या ठिकाणी मांडणार आहे. त्यातलं पहिलं नाव आहे ते या सगळ्या परिस्थितीला जबाबदार जर कोण आहे तर तो आहे वाल्मिक कराड. होय, वाल्मिक कराडचा वाल्मिक कराडवरती खरं म्हणजे तीनशे दोनचा गुन्हा नोंद व्हायला हवा होता. एवढं मोठं प्रकरण असताना आणि एवढी निर्घृण हत्या झालेली असताना सुद्धा आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न होत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र ओरडून ओरडून सांगत आहे, तरीसुद्धा एक महिना उलटून गेलेला आहे तरीसुद्धा वाल्मिक कराडवरती अजूनही तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालेला नाही. वाल्मिक कराडचा अंतर्भाव या खुनाच्या गुन्ह्यामध्ये अंतर्भाव झालेला नाही, त्याचा तपासही त्या पद्धतीने सुरू नाही, त्याला एकूण वाचवण्याचा प्रयत्न होत आहे. त्याच्यासाठी स्पेशल फक्त खंडणीचा गुन्हा आणि त्याच अनुषंगाने त्याची तपासणी सुरू आहे. हे अतिशय दुर्दैवी आहे. त्याचबरोबर काल जी एक बातमी आलेली होती की या आरोपींवरती मकोका लागलेला आहे, मात्र त्यामध्ये वाल्मिक कराडला <clears throat> वाचवलेला आहे, वाचवण्याचा प्रयत्न झालेला आहे. वाल्मिक कराडवरती मकोका लागलेला नाही, मोक्का लागलेला नाही. आणि दुसरं असं की जर तुम्ही असं म्हणत आहात की संघटित गुन्हेगारी आहे, टोळी आहे आणि या टोळीचं एकमेकांशी जर कनेक्शन असेल तर त्या सर्वांवरती मोक्का लागणं आवश्यक होतं. मात्र वाल्मिक कराडला अलगद बाजूला टाकलेलं आहे आणि अनेकांची स्टेटस अशीही पडलेली आहेत की वाल्मिक कराड लवकरच बाहेर येणार आहेत, अशा पद्धतीच्या पोस्टसुद्धा पडायला सुरुवात झालेली आहे. ज्या लोकांवरती किंवा ज्या आरोपींवरती मकोका लागलेला आहे त्यांना जामीन मिळणार नाही, मात्र वाल्मिक कराडचा जामीन मिळण्याचा मार्ग आता जवळपास मोकळा झालेला आहे, अशा पद्धतीची भावना सुद्धा <clears throat> लोकांमध्ये पसरलेली आहे. तीच भावना संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांमध्ये सुद्धा गेलेली आहे आणि त्याच भावनेतून धनंजय देशमुख यांनी आज अतिशय दुर्दैवी वक्तव्य दिलेलं आहे किंवा अशी दुर्दैवी वेळ त्यांच्यावरती आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबावरती आलेली आहे, हे सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे. आणि राहून राहून एक प्रश्न मनामध्ये येतो की आम्ही सगळे नेमके माणसंच आहोत का, अशा पद्धतीचं टोकाचं वातावरण आणि टोकाचा प्रश्न विचारावं अशा पद्धतीची परिस्थिती आता महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामध्ये संत धनंजय देशमुख यांचा बोलण्याचा अर्थ जो आहे की हा जो वाल्मिक कराड आहे तर जो तो जर जामिनावर जर बाहेर आला तर त्याच्याकडून बदला घेण्याची सुद्धा शक्यता नाकारता येणार नाही. त्याची आत्तापर्यंतची जी भूमिका होती किंवा त्याच्यावरती आत्तापर्यंत त्याचा जो इतिहास आहे त्याच्यावरती आत्तापर्यंत जे जे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि ज्या पद्धतीनं टोळी चालवून गुंडागर्दी केलेली आहे त्याचा इतिहास बघता तो बदला घेण्याचा प्रयत्न घेऊ करू शकतो, अशा पद्धतीची एक भीतीचं वातावरण धनंजय देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांमध्ये असण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्याचबरोबर हाच वाल्मिक कराड जेव्हा शरण आलेला होता तो खूप भा खूप मोठ्या शानमध्ये आलेला होता, हा सुद्धा आरोप त्याच्यावरती झालेला होता. जेव्हा की एखाद्या आरोपीला पोलिसांनी पकडण्याची आवश्यकता होती, सर्वसामान्य त्याच्या समर्थकांना सुद्धा माहीत होतं की तो शरण येणार आहे, तो नेमका कुठे आहे आणि पुण्यामध्ये शेकडो गाड्या पोहोचलेल्या होत्या, मात्र पोलिसांना याचा मागमूसही नव्हता. हे सुद्धा दुर्दैवी आहे आणि अशाच संपूर्ण परिस्थितीमुळेच मग कदाचित धनंजय देशमुख यांना अशा पद्धतीनं नैराश्य आलेलं असावं आणि एक निराशा येऊन त्यांनी असं वक्तव्य दिलेलं आहे. ह्याला सगळ्यात जास्त जर जबाबदार कोण असेल तर तो वाल्मिक कराड आहे, हे सुद्धा आपल्याला नाकारून चालणार नाही. या संपूर्ण परिस्थितीला दुसरं व्यक्ती जर कोण जबाबदार असेल तर ते स्वतः धनंजय मुंडे आहेत. त्यांनी आतापर्यंत राजीनामा द्यायला हवा होता. ज्या महाराष्ट्रात आर आर पाटलांनी राजीनामा दिलेला होता, अशोकराव चव्हाणांनी राजीनामा दिलेला होता, त्याचबरोबर विलासराव देशमुखांनीही राजीनामा दिलेला होता, मात्र अजूनही धनंजय मुंडे यांनी नैतिक नैतिकता सांभाळून किंवा नैतिकता स्वीकारून राजीनामा दिलेला नाही, हे सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे. अनेक नकारात्मकता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलेली आहे. एक विश्वास राजकारण्यांवरचा उडालेला आहे, प्रशासनावरचा उडालेला आहे आणि याला जबाबदार ही सगळी नकारात्मकता किंवा विश्वास उडवण्यासाठी जबाबदार जर कोणी असतील तर ते धनंजय मुंडे सुद्धा आहेत, हे सुद्धा आपल्याला लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. धनंजय मुंडे हे मागच्या सरकारमध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, तर पालक म्हणून त्यांनी धनंजय देशमुख यांच्या घरी जाणं अपेक्षित होतं, मात्र ते अजूनही गेलेले नाही. <clears throat> विरोध झाला असता, घोषणा झाल्या असत्या किंवा अजून जे काय व्हायचं ते झालं असतं, मात्र त्यांनी जाणं आवश्यक होतं, ते अजूनही त्या ठिकाणी गेलेले नाही. त्यामुळे सुद्धा एक फार नकारात्मक चित्र, नकारात्मक वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे, हे सुद्धा आपल्याला लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि एखादी गोष्ट घडल्याच्या नंतर त्याच्याशी संबंधित एखादा जर मंत्री असेल तर त्यानं राजीनामा देण्याची परंपरा जी महाराष्ट्रामध्ये होती ती परंपरा मोडीत काढण्याचं काम धनंजय मुंडे यांनी केलेलं आहे. त्यामुळे या संपूर्ण परिस्थितीला धनंजय मुंडे सुद्धा तितकेच जबाबदार आहेत, हे सुद्धा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. माझी तिसरी व्यक्ती आहे की जी या गोष्टीला जबाबदार आहे ती निश्चितपणे अजितदादा पवार हे सुद्धा या गोष्टीला जबाबदार आहेत. अजितदादांचा जो पक्ष आहे त्याच पक्षामध्ये धनंजय मुंडे हे मंत्री आहेत. अजितदादा पवारांनीच त्यांना मंत्री केलेलं आहे, अजितदादा पवारांनीच त्यांना एक खातं दिलेलं आहे आणि अजितदादा पवारच त्यांना पालकमंत्रीसुद्धा करू शकतात अशा पद्धतीचं चित्र सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि अशा पद्धतीनं जर असेल तर मग त्यांच्या जवळचे जे वाल्मिक कराड आहेत त्या वाल्मिक कराडला नेमकं तुम्ही बाहेर काढणार आहात असंच चित्र सध्या दिसत आहे. नेमकं एक एकच प्रकरण असून ज्या प्रकरणाची सुरुवात खंडणीपासून झाली, त्याच्यानंतर मग पुढे त्याच प्रकरणातून मारामारी झाली, त्याच प्रकरणातून नंतर सरपंचाचा खून झाला, ही सगळी लिंक एकच असून सुद्धा जर वाल्मिक कराडला एक वेगळी ट्रीटमेंट जर दिली जाणार असेल तर त्याला जबाबदार निश्चितपणे सरकारही आहे. आणि सरकार धनंजय मुंडे ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार हेही आहेत. अजितदादा पवारांनी जर ठरवलं असतं तर धनंजय मुंडेचा राजीनामाही घेतला असता आणि जनतेमध्ये एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला असता. मात्र अजितदादांनी अशा पद्धतीनं कुठलीही परिस्थिती केलेली नाही. अजितदादा पवार स्वतः या ठिकाणी आलेले होते. लोकांचा रोष नेमका किती आहे, संताप नेमका लोकांमध्ये किती आहे, हे सगळं स्वतः पाहून सुद्धा त्यांनी त्यावरती कुठलीही ॲक्शन घेतली नाही, हे सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे. आज विजय शिवतारे जेव्हा मस्साजोगमध्ये ते या ठिकाणी आलेले होते त्यांनी सुद्धा हे वक्तव्य दिलेलं आहे की अजितदादांच्या भूमिकेचं नवल वाटतं किंवा आश्चर्य वाटतं की त्यांनी राजीनामा घ्यायला हवा होता, मात्र त्यांनी अजूनही राजीनामा घेतलेला नाही. अजितदादा पवार या परिस्थितीला जबाबदार आहेत का? तर हो, निश्चित. धनंजय मुंडे यांचे जे दुर्दैवी वक्तव्य आलेलं आहे अशा पद्धतीचं नैराश्यातून वक्तव्य येण्यासाठी अजितदादा पवार सुद्धा तितकेच जबाबदार आहेत. माझी पुढची व्यक्ती अशी आहे की ज्या पंकजाताई मुंडे <clears throat> निश्चित याला जबाबदार आहेत का? त्यांची दोन वक्तव्य अतिशय दुर्दैवी वक्तव्य आलेले आहेत, तीच वक्तव्य मी या ठिकाणी मांडणार आहे, त्यामुळेच मी त्यांनाही जबाबदार धरणार आहे. त्यांचं एक वक्तव्य असं आलेलं होतं की तीन चार दिवसापूर्वी त्यांनी एका मुलाखतीमध्ये किंवा पत्रकार परिषदेमध्ये असं मांडलेलं होतं की बीड जिल्ह्यामधील वातावरण बिघडलंय असं म्हणायला फार जड जातंय. याचा अर्थ असा आहे की ते अप्रत्यक्षपणे समर्थन करत आहेत की या ठिकाणी अजून चांगलीच परिस्थिती आहे किंवा अशा पद्धतीनं एखादा खून होऊन सुद्धा त्या दृष्टीने त्यांचं वक्तव्य यायला हवं होतं. मात्र पंकजाताईंचं वक्तव्य अजूनही त्या पद्धतीनं आलेलं नाही आणि ते असं म्हणतायत की या ठिकाणची परिस्थिती इतकी बिघडलेली आहे किंवा वातावरण फार बिघडलेलं आहे असं म्हणायला जड जातंय. मग नेमकं अजून नेमकं किती खून पडल्यानंतर त्यांना वातावरण बिघडले असं वाटणार आहे हे सुद्धा आपण त्यांना विचारू शकतो. त्याचबरोबर पंकजाताई मुंडे यांनी आजच अजून एक वक्तव्य दिलेलं आहे की सुरेश धस हे बीड जिल्ह्याला बदनाम करत आहेत अशा पद्धतीचं वक्तव्यही दिलेलं आहे. जेव्हा की सुरेश धस हे पुन्हा पुन्हा समोर येऊन असं सांगत आहेत की संतोष देशमुख यांना न्याय मिळवण्यासाठी मी हे सगळं करत आहे किंवा जो खून झालेला आहे आणि जो निर्घृण खून झालेला आहे, ज्याची ज्याचं जे वर्णन त्यांनी स्वतः विधानसभेमध्ये केलेलं होतं, तो अतिशय निर्घृण खून केलेला आहे आणि त्यामुळेच जोपर्यंत या आरोपींना फाशी मिळत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही असं वक्तव्य ते स्वतः परत परत देत आहेत. आणि असं असून सुद्धा जी लोक खून करत आहेत, खुनाचं समर्थन करत आहेत, त्यांच्यामुळे जिल्हा बदनाम होत नाही, मात्र सुरेश धसांमुळे जिल्हा बदनाम होतो अशा पद्धतीचं दुर्दैवी वक्तव्य सुद्धा पंकजाताई मुंडे यांनी दिलेलं आहे. आणि त्या मग असं तर नाही ना की आरोपींना वाचवण्याचा अप्रत्यक्ष प्रयत्न तर करत नाहीत ना, असा सुद्धा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. या संपूर्ण परिस्थितीला आणि एक निगेटिव्हिटी येण्यासाठी पंकजाताई सुद्धा जबाबदार आहेत. ते अजून एका कारणासाठी जबाबदार आहेत. पंकजाताई मुंडे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस असे जवळपास पाच वर्ष या जिल्ह्याच्या पालकमंत्री होत्या. मात्र आत्ता एवढी भयंकर घटना घडून सुद्धा त्या अजूनही संबंधित घरी अजूनही गेलेल्या नाहीत किंवा कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी घरी गेलेल्या नाहीत, धनंजय देशमुखांच्या घरी गेलेल्या नाहीत किंवा मयत संतोष देशमुख यांच्या घरी गेलेल्या नाहीत. सांगण्यात असं येतं की त्या ठिकाणची परिस्थिती फार भयंकर आहे, गंभीर आहे, त्या ठिकाणी त्यांच्यावरती रोष निर्माण होऊ शकतो, काय वाटेल ते होईल, मात्र त्यांनी जायला हवं होतं अशा पद्धतीने एक मत ज्येष्ठ पत्रकार विलास बडे यांनी दिलेलं होतं. त्यांचं जे वक्तव्य खूप व्हायरल झालेलं होतं की काहीही झालं, वाटेल ते जरी झालं तरी पंकजाताई यांनी त्या ठिकाणी जायला हवं होतं, कारण त्या या जिल्ह्याच्या पालकमंत्री होत्या आणि आत्तासुद्धा त्या कॅबिनेटमध्ये आहेत, मंत्री आहेत आणि एका मंत्र्याने या जिल्ह्याचं जर तुम्ही नेतृत्व करत असाल तर तुम्ही त्या ठिकाणी जाणं आवश्यक होतं. मात्र तुम्ही अजूनही त्या घरी गेलेला नाहीत हे सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे. तेव्हा ही जी सगळी लोकं आहेत ही या धनंजय देशमुख यांचं जे वक्तव्य आलेलं आहे त्याला जबाबदार आहेत का? तर हो, निश्चित जबाबदार आहेत. पुढची व्यक्ती आहे बीडचे जे एस पी आहेत, न नव्याने नियुक्त केलेले नवनीत कावत, हे सुद्धा या गोष्टीला जबाबदार आहेत का? तर हो, ते सुद्धा जबाबदार आहेत. सुरुवातीला आल्याच्या नंतर त्यांनी जो सपाटा लावलेला होता किंवा तपास यंत्रणा हातात घेऊन तपास करण्याचा जो प्रयत्न केला होता तो निश्चितपणे चांगला होता. मात्र त्यानंतर त्यांच्यावरती काही दबाव आला का, हा सुद्धा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. कारण वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न कुठल्याही परिस्थितीत व्हायला नको होता. वाल्मिक कराडला अगदी बाकीच्या सर्व आरोपींप्रमाणेच वागणूक मिळायला हवी होती. बाकी सर्व आरोपींना जर <clears throat> मकोका लागत असेल तर वाल्मिक कराडला सुद्धा मकोका लागण्याची आवश्यकता होती. बाकी सर्वांचा अंतर्भाव तीनशे दोनमध्ये आहे तर वाल्मिक कराडचाही अंतर्भाव त्याच गुन्ह्यामध्ये व्हायला हवा होता, त्याच एफ I आरमध्ये वाल्मिक कराडचंही नाव यायला हवं होतं. कारण प्रकरण नेमकं वाल्मिक कराडपासूनच सुरू झालेलं होतं, खंडणीपासूनच सुरू झालेलं होतं. असं जग जाहीर असताना सुद्धा वाल्मिक कराडचं नाव ना तीनशे दोनमध्ये आहे ना मकोकामध्ये आहे. असं जर असेल तर एक वाईट संदेश जनतेमध्ये जात आहे, चुकीचा संदेश जनतेमध्ये जात आहे आणि संपूर्ण प्रशासन वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. अशा पद्धतीचा चुकीचा संदेश जनतेमध्ये गेलेला आहे, पोहोचलेला आहे आणि याला जबाबदार कोण आहे तर निश्चित पोलीस प्रशासनाचे प्रमुख, बीडचे प्रमुख एस पी नवनीत कावत हे सुद्धा तितकेच जबाबदार आहेत असं जर म्हटलं तर ते सुद्धा अजिबात चुकीचं होणार नाही. पुढची अजून एक व्यक्ती जबाबदार आहे जी सहा क्रमांकाची आहे, ती आहे लक्ष्मण हाके. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी या पद्धतीनं एक राळ उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एवढा मोठा अन्याय होऊन, एवढा निर्घृण खून होऊन सुद्धा ते विरोधात भूमिका घेताना दिसलेले आहेत, जातीवाद करताना दिसत दिसत आहेत आणि एक प्रकारे वाल्मिक कराडच्या बाजूने समर्थन देण्याचा प्रयत्न करत आहेत. अगदी एवढ्यावरच न थांबता ते प्रति मोर्चे काढण्यापर्यंतही त्यांची मजल गेलेली आहे. या सगळ्या परिस्थितीला वाल लक्ष्मण हाके जबाबदार आहेत का? तर हो, निश्चितपणे जबाबदार आहेत. देशमुख कुटुंबियांच्यामध्ये मनामध्ये एक निराशा निर्माण करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते लक्ष्मण हाकेंनी सुद्धा केलेलं आहे. हे अजिबात चुकीचं होणार नाही. माझी शेवटची व्यक्ती या सम सगळ्या परिस्थितीला कोण जबाबदार असेल तर ती व्यक्ती अशी निश्चितपणे फार जबाबदारीपूर्वक मी हे म्हणतोय की या गोष्टीला देवेंद्र फडणवीस हे सुद्धा जबाबदार आहेत. देवेंद्र फडणवीसांची भूमिका खरं तर स्वागतार्ह होती किंवा अजूनही आहे, मात्र बाकी आरोपींसाठी ती स्वागतार्ह आहे. बाकी आरोपींना ज्या पद्धतीने त्यांचा तपास सुरू आहे, ज्या पद्धतीने एस आय टीची नेमणूक केलेली आहे, ज्या पद्धतीने न्यायालयीन चौकशी होणार आहे किंवा सी I D सुद्धा याच्यामध्ये आहे, या सगळं जर कुणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. मात्र त्यातला एक मुद्दा असा आहे की वाल्मिक कराडला कुठल्याही परिस्थितीमध्ये वाचवण्याचा प्रयत्न होणार नाही ना, हे सुद्धा बघण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांची आहे. मात्र वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न होत आहे. वाल्मिक कराडला संबंधित गुन्ह्यामधूनही बाजूला ठेवण्याचा प्रयत्न होत आहे. वाल्मिक कराडला तीनशे दोनमध्येही अजून टाकलेलं नाही, यालाही जबाबदार हे संपूर्ण प्रशासन आहे आणि राज्याचे प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस याला जबाबदार आहेत.
हे सगळ्या प्रकरणामध्ये राजकीय हस्तक्षेप होणार नाही याची सुद्धा खबरदारी घेण्याची आवश्यकता होती, अजूनही आहे. आणि इतके दिवस होऊन सुद्धा अजूनही तीनशे दोनमध्ये जर वाल्मिक कराडचं नाव नसेल आणि धनंजय मुंडे यांनी राजीनामा जर दिलेला नसेल तर या सगळ्याला जबाबदार जर कोणी असतील तर ते देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीसांनी जर ठरवलं तर ते धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊ शकतात, मात्र त्यांनी अजूनही धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलेला नाही. तीनशे दोन वाल्मिक कराडवरती असायला हवं होतं, जर खरोखर देवेंद्र फडणवीसांनी मनात आणलं असतं तर <clears throat> Valmik कराडवरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला असता, मात्र अजूनही वाल्मिक कराडवरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालेला नाही. याला सुद्धा कुठे ना कुठेतरी देवेंद्र फडणवीस सुद्धा जबाबदार आहेत असं म्हटलं तर ते सुद्धा चुकीचं होणार नाही. अशा पद्धतीने अजूनही बरेच जण याला जबाबदार आहेत, मात्र ज्यांच्याकडे जबाबदारी आहे अशा जबाबदार व्यक्तींची नावं मी या ठिकाणी निश्चितपणे घेतलेली आहेत. या सगळ्यांची जबाबदारी अशी होती की निष्पक्षपातीपणे याचा तपास होण्याची आवश्यकता आहे. जर लिंक एक होती, प्रकरण वाल्मिक कराडपासूनच सुरू झालेलं होतं आणि जर टोळी आहे, संघटित गुन्हेगारीसाठीच जर मकोका लावला जाणार असेल तर मग त्यामध्ये वाल्मिक कराडचं नाव का नाही? कारण याची सगळी लिंक वाल्मिक कराडांपर्यंत पोहोच पोहोचत आहे आणि जर तुम्ही बाकीच्या इतर आरोपींना मकोका लावत असाल तर त्यामध्ये वाल्मिक कराडचा सुद्धा अंतर्भाव असण्याची आवश्यकता होती. निश्चित ही चूक घडलेली आहे आणि यामुळे रोष अजून वाढलेला आहे. कुटुंबियामध्ये, देशमुख कुटुंबियांमध्ये एक नैराश्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि दुर्दैवाने अशा पद्धतीने धनंजय देशमुख यांना आंदोलन, न्याय मागण्यासाठी आंदोलन करण्याची वेळ येत आहे. ही अतिशय महाराष्ट्रासाठी अतिशय दुर्दैवी आहे आणि महा संपूर्ण महाराष्ट्राने शर्मेने मान खाली घालावी अशा पद्धतीचं हे वातावरण आहे. तुम्हाला काय वाटतं हेही महत्त्वाचं आहे. तुम्हीही सर्वांनी आवाज उठवण्याची आवश्यकता आहे अशा पद्धतीची विनंती शेवटी करतो आणि शेवटी जाता जाता एक विनंती करतो की कृपया मलाही सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.